गोष्टी मागे राहतात, पण मनातून जात नाही. कॉलेज संपून बरेच वर्ष झाले होते. आता आयुष्य नव्या वळणावर होतं. काम, जबाबदाऱ्या आणि थोडंसं एकटेपण. त्या दिवशी आमच्या ऑफिसच्या नवीन ब्रांचची ओपनिंग होती. लोकांची गर्दी, कागदांची घाई आणि अचानक एका टेबलवर नजर थांबली. ती होती. हो, तीच होती. नेहमीसारखी गोंधळात शांत. आणि हो, तिचं हसणंही तसंच, तेच शांत आणि सहज. तिनेही मला पाहिलं. माझा तर क्षणभर श्वासच थांबला. ती पण थांबली. माझ्या दिशेने पाहिलं, पण काहीच बोलली नाही. पण तिच्या त्या हसण्याची आठवण परत आली. तीच नजर, तेच हास्य. जणू मला विचारत होतं, ओळखलं तिने? काही सेकंदांनी ती कॉफी घेऊन माझ्या टेबला शेजारी आली. ती म्हणाली, "अरे, आपण कॉलेजमध्ये एकत्र होतो ना?" मी हलकेच हसलो. "हो, आणि मी दररोज तुझ्या हसण्याची वाट बघायचो." ती गोंधळली आणि हसली. त्या क्षणी सगळी जुनी पाने एकत्र उघडली गेली आणि मी पहिल्यांदा खरंच हसलो, तिच्यासमोर, तिच्यासाठी. त्या हसण्यामध्ये आता एक ओळख होती, ज्यात मी हरवत नव्हतो, पण सापडत होतो. कसं वाटतंय कथेला मिळालेलं हे नवीन वळण? तुम्हाला काय वाटतंय, पुढे काय व्हायला पाहिजे? मला कमेंटमध्ये सजेस्ट करून नक्की सांगा. आणि जर कथा आवडली असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुढील कथेसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.